नमस्कार, संवाद महाराष्ट्र चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ताच एक बातमी येते की वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून महाराष्ट्राच्या राज्य सरकारने एक मोहीम ठेवलेली आहे. सात दिवस ही मोहीम राबवली जाईल. प्रत्येक शाळेमध्ये ती सात दिवस मोहीम राबवली जाईल आणि त्या मोहिमेमध्ये वंदे मातरम हे गीत आहे हे पूर्णपणे म्हटलं जाईल. फडणवीस सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. आज वंदे मातरम या राष्ट्रगीताला कमीत कमी एकशे पन्नास वर्षे पूर्ण झालेले आहेत. शाळामध्ये वंदे मातरम हे संपूर्ण गीत गाण्याचा राज्य सरकारचा हा आदेश आहे की सात दिवस याची मोहीम राबवली जाईल आणि त्यानंतर पुढे वर्धापन दिन झाल्यानंतर शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्यानंतर पुढे वंदे मातरम गीत कंटिन्यू कायमस्वरूपी शाळामध्ये गायलं जावं अशी राज्य सरकारची मोहीम असणार आहे आणि ह्या सगळ्या शाळांना त्यांनी तो नियम दिलेला आहे. संपूर्ण गीत गायलंच गेलं पाहिजे वंदे मातरम गीत ही बातमी त्यांनी दिलेली आहे. याच्यावरती अबू आझमी यांनी आक्षेप घेतलेला आहे. हे कंपल्सरी काय गायलं गेलं नाही पाहिजे, ही याची बंधन बंधनं महाराष्ट्र सरकार का घालत आहे असा आक्षेप अबू आझमी यांनी घातलेला आहे. आणि त्यांनी हा विषय मांडलेला आहे की हे गीत कायमस्वरूपी जबाबदारीने किंवा त्याच्यावर जबरदस्ती करून हे गीत गायला सरकार भाग पाडतं आहे.